हे गाईज, welcome आहे माझ्या आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर सध्या पोहोचलो आहे मंगळवाडीच्या बस स्टँडमध्ये. बस स्टँडवर येताना काय दाखवायचं झालं नाही ब्लॉग, पण इथे येऊन पोहोचलो आहे. मी आणि माझा फ्रेंड चाललो आहे सध्याला कॉलेजकडे. फायनली पोहोचलो कॉलेज गेटजवळ, पण कॉलेजमध्ये नाही अजून. वाजले तर ते किती, 7:30 ते वाजले, 7:30 7:45. तिथे येईल तर 10:30पर्यंत येतो म्हटलं त्यांना.
अगदी चूक. 5 तास लागते यायला, लक्षात ठेव.
नाही नाही, तर ट्रॅव्हल्स नाही आलं इथं ना.
असं आहे.
हां, ट्रॅव्हल्स आता निघालाय म्हणून.
टाइम लागणार आहे. हा.
किती, 7:30, 8:30, 9:30, 10:30, 11:30, 4 तास येतात ना.
आपल्या संगतीच आपल्या संग.
किती काय रे, किती चिखल झाले. हे बघ, भरून थांबले ते.
वा वा.
पाटील, आडनाव पाटील आहे याचं.
हा.
ए बाबा, फाडून ठेवशील.
हे अजून काढूया तसलं, चल.
द्यायला पाहिजे.
भांडूया.
पैसे कोण देतोय?
1200 रुपये गेली माझं. 10 रुपये देतो तुला एवढं काय.
तुझं 1200 गेलंय?
नाही नाही, 700 ह्याचं रे. हो.
त्याचं कसं 1200?
हा, किती चुकवले बघ की.
किती? कोण चुकवलं? ह्यानं चुकवलंय.
त्याने हे.
साहेबांनी चुकलं, साहेब शिक्का मारला साहेब.
1200 पाटील ह्यानं.
1000 केलचे, 1000चे 1100 केले, 1100 1200 केले.
किती किलोमीटर होतं रे? होय, किती किलोमीटर होतं तुझं?
हा.
30 किलो.
म्हणूनच आहे. आमचं किती होतं रे?
20 आहे.
म्हणून
माझं कसं केलं माहिती आहे का?
हे तुला चांगलं आहे ते.
पहिला 1000चा मारला, परत 1100चा मारला, परत 1200चा मारला.
हां, असं का?
काय माहित.
A few moments later.
तर फायनली कॉलेजमधून ते बाहेर आलं आणि विश्वजित बसलाय अजून आतच. त्याचं फिजिक्स आहे, आमचं काय फिजिक्स नाही. मग आम्ही आलोय आता बाहेर, शिवानी मी. ते काय पाणी आहे की काय?
पाणी.
ये बूट भिजलं. तर अजून बस लागते 12:15ला, तोपर्यंत तिथेच थांबलोय.
केवढा हसू वातावरण.
बाहेर गेलो की अजून पावसात भिजायचं. पाऊस पण आलाय बऱ्यापैकी इथं. इथे सगळं चिखल चिखल झालं पूर्ण. एक तास वातावरण तर मस्त आहे सोडा.
वातावरण एकदम मस्त.
एक तास पाऊस झालाय मग अशी. माझा मित्र एक येणार आहे, पुण्याला गेलता. हा, तो येऊपर्यंत स्टँडवर बसायचा. आलाय नाही रस्त्यात, आता येईल थोड्या वेळात, एक तास दीड तासात. निदान एक 2 तास लागते मग सांगितलंय त्यांना. फायनली कॉलेज वगैरे करून बस स्टँडवर आलोय. आता हुडकायचं बस नंदूरचा. 12:15 लागते, निघते ना रे विषय?
12:30 वाजता.
हा, फायनली बसमधनं उतरलो आणि चाललो घरी. कॅनलला पाणी अजून, जाऊन उडी मारू वाटायला मला तर.
ऊन लागायला तेवढं.
उकडाले, ऊन पण लागाले, ऊन पण लय आज. तर विषय मी इकडनं जातो, तू इकडनं जा, कारण मला तिकडून गेले की परत तिथनं पूलवरून फेरा काढून येता येत आहे.
चालते.
इकडनं शॉर्टकट.
सकाळी चालते येत होत नाही.
हां,
येताना सकाळी चालतेच नव्हतं तिकडं.
सकाळी तुझी गाडी होती म्हणून आलो रे. पण इथनं जायचं कसं काय? इथं पाणी गेला का इथं?
उड्या हाणायच्या तुझा.
इथनं जाऊ का सिरियस मी? <laughs> का रे? ओके जा, उद्या चालते, जा मग.
हा, जाऊया की.
तर ते फायनली त्याने गेला. आत्ता आपण निघाला आमच्या घराकडे. मला तिथून शॉर्टकट जातो म्हटल्यावर नाही, असं पूलवरून आणलं आहे. तर परत मला फेऱ्या घालून तिथं जायला पाहिजे. तर घराजवळ आलो फायनली. दरवाजा उघडायचा, घरात कोण नाही वाटतं. ओ हो, तर जरा बरं वाटायला. व उन्हात आधीच सकाळपासून जेवण नाही, अजून उन्हात यायचं चालत नको वाटतंय. आता आधी कपडे काढायचं, मग हातपाय धुवून जेवण ते करायचं. जेवण करून थोडं. आज किती ऊन आहे काय, एकदम कडक ऊन आहे आज, फुल आहे एकदम ऊन. रस्त्याने येताना तर खूप लय ऊन लागतंय आणि त्यात चालत. तर आता वाजले 3:15. मग थोडं काम आहे बाकीचं, ते जनावर ते सोडायचं, ते मग ते काम करावं लागेल आता. बाहेर तर खूप ऊन आहे, जाऊ वाटे ना, पण करावं तर लागणार. आता वाजलेत आता 3:15. 3:15पासून ते 6पर्यंत, 5:30 6पर्यंत तर त्यांना सोडावं लागेल. मग बाकीचं काम, मग त्यांना आणून बांधायचं परत. आता संध्याकाळचे 4:30 वाजत आलेत आणि एक पाणी दाखवतो कॅनलचं तुम्हाला. रोज पाणी त्या पाईपाच्या सारा खाली असतंय. आज पूर्ण पाईपाला पाणी थटाले, पूर्ण म्हणजे पूर्ण. जरा जवळून दाखवतो, पूर्ण थटून यायले पाणी त्याला. भलं काय तिकडून लाकूड बिकूड येऊ नये म्हणजे झालं. किती किती वर आले पाणी काय, एकदा खाली एकदा वर, एकदा खाली एकदा वर. आणि एकदा पाणी जास्त सोडतात आणि एकदा कमी सोडतात. तिथून ते आवाज तर तिथूनच येत आहे. इकडून थटलेले दिसतंय पूर्ण. ओ तिथं थटतंय बघ पाणी, एवढं वर आहे. एवढं सर सोडलं होतं यांना. मग आता झाला टाईम 6:30 वाजत आलेत. मग यांना इथूनच शॉर्ट करून पाठवायचं, आपण असं यायचं पूलवरून. ए चल या चल. संध्याकाळच्या टायमाला वर आलो घरामागं, बघावं म्हटलं कसं तर आहे मागं सगळं वातावरण.
इतकं भारी दिसायला इथं, दाखवतो. बघा, अजून काय सूर्यपूर्ण मावळ आहे, फक्त लालसर थोडं थोडं राहिलं आहे. काय भारी दिसायले. आणि मी तर बांधावर थांबलो आहे, त्याचे लेवल दिसाले. इथे खाली थांबल्यावर काय दिसत नाही, माझ्यापेक्षा हाईट होतं आहे. ते वर थांबावं लागतंय, मग बरोबर दिसतंय लेवल. इकडे जास्त आहे, इथे कमी, अजून इकडे पण कमी, इकडे जरा आहे बऱ्यापैकी. काय भारी दिसायलंय ना. अजून सूर्य मावळ आहे, फक्त लालसर थोडं थोडं कुठेतरी दिसायलंय. वा, अजून यार, अजून वैरण टाकण्या लेवल काय आलं नाही आहे. वा वा, काय भारी दिसाल आता कॅमेरामध्ये. कुठे गेलं? ब्राईटनेस थोडं कमी करतो. ओ भाई, काय भारी दिसायलंय. <laughs> सगळं ब्लॅक ब्लॅक. ह्या इथे तर काय भारी दिसायलंय. <laughs> वाव, ब्लॅकच भारी दिसतंय काय. ओहो, अजून जरा सूर्य केशरी पाहिजे होता. नॉर्मल लय भारी दिसलं असतं अजून. अरे वा, काय भारी दिसायला इथं. <laughs> ब्राईटनेस वाढवतो. ओके, आता नाही दिसणार, आता सगळं पांढरंच दिसणार. पण मका भारी दिसायलाय. तिकडं आहे शेंगा, इकडे काय नाही. इकडे भाजीपाला आहे घरामागं. तर जायचं घराकडे सावकाश. पण ते भारी दिसायलंय. ह्याचं काय चाललंय इथं? ओय ओय ओय, बघूया तिथं जवळ जाऊया जरा. ओय, काय चालू आहे? काय चालू आहे इथं? आत कुठं चाललाय? हा, काय माहीत नाही? इकडे ये, बाहेर ये. हा, येत नाही? बाहेर ये, बाहेर. होय, इथं आहे, दिसते. बाहेर या. तर आज कुठं संध्याकाळी, आता सध्याला किती वाजले? सध्याला 6:30, 6:45 वाजले. आज काय भावाला ते आणायला जायचं नाही, मग त्याच्याकडेच गाडी आहे मी, कारण आज कॉलेजला गेलो ना, मग त्यानंच गाडी घेऊन गेलो आहे सकाळी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनल सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करा आणि उद्याचा ब्लॉग कारण तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. चला, भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
A mi cama, a mi cama. La fama, mala fama. Se la pasan diciendo que soy mala, porque no me aguanto.